रसिक हो नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे महाभारतातील अनेक परिचित अपरिचित स्त्रिया, त्यांच्या जीवनाचे मनोव्यथेचे यथार्थ दर्शन आपणास या ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. महाभारत या प्रचंड ग्रंथाच्या आख्यान उपाख्यानामध्ये आपल्याला असंख्य स्त्रिया भेटतात. महाभारतातील या स्त्रियांची, त्यांच्या मनोविश्वाची माहिती आपणा सर्वांना व्हावी यासाठी माझा हा अल्पसा प्रयत्न. स्वाहा. सप्तर्षी हवन करीत असताना त्यांनी होमात अग्नी प्रज्वलित केला. अग्नीकडे मिळालेल्या आहुती देवांपर्यंत पोहोचवण्याचे काम होते. हवीर्द्रव्य पोहोचवून अग्नी सप्तर्षींकडून परत जाण्याकरता निघाला. तेव्हा त्याची नजर सप्तर्षींच्या पत्नीवर गेली. त्यांच्यातील काही आपल्या आसनावर बसल्या होत्या, काही सुखाने झोपल्या होत्या. त्यांची अंगकांती सोनेरी वेलीसारखी गौर होती. त्या चंद्रकलेप्रमाणे निर्मल होत्या. अग्नीच्या ज्वालेप्रमाणे त्यांची कांती होती. सप्तर्षींच्या भार्यांना बघून अग्नी कामपीडित झाला. त्यांना सतत बघायला मिळावे अशी इच्छा तो करू लागला. तो मनातल्या मनात म्हणाला, ही मी जी इच्छा करतो आहे ती बरोबर नाही. माझ्या मनात विकार उत्पन्न झाला आहे. या ब्रह्मर्षींच्या भार्या आहेत, पतिव्रता आहेत, त्या मला मुळीच इच्छित नाहीत, पण मला त्यांना सारखे बघावेसे वाटते. माझे मन तरी माझ्या ताब्यात कुठे आहे? मी कारणाशिवाय म्हणजे ऋषींनी होम करायचे ठरवल्याशिवाय यांना बघूही शकत नाही. मी जर गार्हपत्य अग्नीत प्रविष्ट झालो तर मला यांचे दर्शन तरी वारंवार होत राहील. त्यांच्या दर्शनाने का होईना मी सुखी होईन. हा विचार पक्का करून त्याने गार्हपत्य अग्नीत प्रवेश केला. स्वतःच्या ज्वालांनी सुवर्णकांती असलेल्या त्या ऋषीपत्नींचा स्पर्श व दर्शन अनुभवत तो तिथे सुखाने राहू लागला. त्यांना बघून त्याला अत्यंत प्रसन्नता मिळत असे.
त्याने आपले अंतःकरण त्या स्त्रियांच्या ठाई अर्पण केले होते. परंतु दिवसेंदिवस तो कामाग्नीने अस्वस्थ होऊ लागला. या स्त्रिया आपल्याला बधण्यासारख्या नाहीत याचीही त्याला जाणीव होऊ लागली. शेवटी अस्वस्थ होऊन शरीर त्याग करण्याच्या हेतूने तो वनात निघून गेला. प्रजापती दक्षाची कन्या स्वाहा अनेक वर्ष अग्नीची इच्छा करीत होती. तो आपला पती व्हावा असे तिला वाटत होते, परंतु तो तिला भीक घालत नव्हता. तिने विचार केला की हा अग्नी कामासक्त होऊन वनात गेलेला आहे, तेव्हा आता जर मी स्वतःच सप्तर्षींच्या भार्यांचे रूप घेऊन त्याच्याजवळ पोहोचले तर त्यांच्यावर लुब्ध झालेला असल्यामुळे तो प्रसन्न होईल. त्यायोगे माझी इतक्या वर्षांची कामना पूर्ण होईल. सप्तर्षींमधील अंगिराची पत्नी शिवा शील, रूप आणि सद्गुणांनी संपन्न होती. स्वाहेने तिचे रूप घेतले व ती अग्नीजवळ गेली व म्हणाली, हे अग्ने, मी कामसंतप्त आहे. तू मला तुझ्या हृदयात स्थान दे. जर तू असे केले नाही तर मी प्राणत्याग करेन. मी अंगिराची पत्नी आहे. माझे नाव शिवा आहे. बाकीच्या ऋषीपत्नीही तुझ्यावर मोहित आहेत. आम्ही आपसात विचार विनिमय करून तुझ्याकडे येण्याचा निश्चय केला आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे पाठविले आहे. तुमचा विचार स्तुत्य आहे, परंतु तुम्हाला कसे कळले की मी तुमच्यावर आसक्त आहे? अग्निदेवा, त्या काळातील तुझ्या हालचालींनी तुझे इंगित आम्हाला सहजतेने कळले. तुला प्राप्त झालेल्या कामसुखाचा तू उपभोग घे. माझ्या सख्या माझी वाट बघत आहेत. त्यांनाही येथे केव्हा यावे असे झालेले असणार. त्यामुळे मी लवकर परत जाईन. अग्नीने मोठ्या प्रेमाने स्वाहेला आलिंगन दिले. त्याला कसलाही संशय आला नाही. समागम झाल्यानंतर त्याचे वीर्य स्वाहेने स्वतःच्या हातात घेतले व अग्नीला म्हटले, या रूपात मी येथून गेले तर लोक मला दोष लावतील, तेव्हा मी गरुडीचे रूप घेऊन परत जाते. गरुडीचे रूप घेऊन जाताना तिला एक दिव्य शैलशिखर दिसले. त्याचे रक्षण भयंकर नाग करीत होते. त्या शैलशिखरावर एक दिव्य सुवर्णकलश ठेवलेला होता. तिने अग्नीचे वीर्य त्यात टाकले व ती स्वस्थानी निघून गेली.
स्वाहेने सप्तर्षींच्या भार्याचे रूप घेऊन अग्नीबरोबर समागमाची इच्छा केली होती, परंतु अरुंधतीच्या तपश्चर्या व पतिसेवेचे प्रभावाने ती अरुंधतीचे रूप धारण करू शकली नाही. अशा प्रकारे तिने सहा वेळा अग्नीचे वीर्य त्या कुंभात टाकले. हे वीर्य स्कंदीत म्हणजे स्खलित झालेले असल्यामुळे या वीर्यातून जन्मलेल्या पुत्राला स्कंद असे म्हणतात. ज्या सुवर्ण कलशात तिने अग्नीचे वीर्य टाकले त्यात पहिल्यांदा शिवाचेही वीर्य साठवलेले होते. म्हणून कार्तिकेय उर्फ स्कंद हा शिवाचाही पुत्र मानला जातो. तो मोठा झाल्यावर इंद्राच्या देवसेनेचा तो सेनापती झाला. ज्या लोकांनी स्वाहेला ऋषीपत्नींच्या रूपात अग्नीकडे जाताना बघितले होते ते एकमेकांना सांगू लागले की हा पुत्र अग्नीला सहा ऋषीपत्नींशी संग करून झालेला आहे. हे ऐकून संतप्त झालेल्या सहा ऋषींनी त्यांचा त्याग केला. अरुंधतीचे नाव कुणी न घेतल्यामुळे वसिष्ठांवर तिचा त्याग करण्याचा निर्णय घेण्याची वेळ आली नाही. स्वाहा ओरडून ओरडून सांगू लागली की तो त्यांचा नसून माझा पुत्र आहे. तरी महर्षींनी तिचे ऐकले नाही. एवढेच नव्हे तर महर्षी विश्वामित्रांनाही हा सर्व प्रकार माहीत होता. त्यांनीच त्या बालकाचे जातकर्म केले. त्यांनीही त्या महर्षींना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु ते काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. बिचाऱ्या ऋषीपत्नी, त्यांचा काहीही दोष नसताना नवऱ्यांच्या आडमुठेपणामुळे त्यांना त्रास भोगावा लागला. एवढे हे त्रिकालदर्शी मुनी, त्यांनाही आपल्या पत्नीचे चारित्र्य खरेच कळू नये. कुणीतरी तुमच्या पत्नीबद्दल वाईट साईट बोलते आणि कसलीही शहानिशा न करता, त्यांना काही बोलण्याची संधी न देता तुम्ही तिचा त्याग करता. खरोखरच विचित्र आहे. त्या सहा ऋषीपत्नी स्कंदाजवळ गेल्या व त्याला म्हणाल्या, हे पुत्रा, आमच्या देवतुल्य पतींनी निष्कारण क्रुद्ध होऊन आमचा त्याग केलेला आहे. त्यामुळे आम्ही पुण्यलोकाला जाऊ शकत नाही. त्यांना कोणीतरी सांगितले की तू आमच्यापासून उत्पन्न झालेला आहेस. आम्हाला या संकटातून सोडव आणि आम्हाला अक्षय स्वर्गाची प्राप्ती करून दे.
मातांनो, तुम्ही काही काळजी करू नका. मी तुमचा प्रत्यक्ष पुत्र नसलो तरी तुम्ही मला माता स्वरूप आहात. तुम्हाला स्वर्गात नक्की स्थान लाभेल असे मी तुम्हाला वचन देतो. त्यानंतर स्वाहा त्याच्याकडे येऊन म्हणाली, तू माझा औरस पुत्र आहेस, तेव्हा मला तुझ्याकडून परमदुर्लभ अशा प्रेमाची इच्छा आहे. मी प्रजापती दक्षाची प्रिय कन्या आहे, परंतु अग्नीला योग्य माहिती नाही की मी त्याला इच्छिते आहे. ही माझी अंतरीची इच्छा आहे. मी सदैव अग्नीजवळ वास्तव्य करावे. हे देवी, आजपासून कुठल्याही यज्ञात ब्राह्मण वेदमंत्रांसहित जी आहुती देतील ती आहुती स्वाहाचे नाव घेऊनच आहुती अर्पण करतील. त्यामुळे तुझ्याबरोबर नेहमी अग्निदेवाचा निवास राहील व तू अग्नीची पत्नी म्हणून त्रैलोक्यात प्रसिद्ध होशील. स्वाहेचे ईप्सित तर साध्य झाले, परंतु तिच्या करणीचे परिणाम भोगावे लागले ते ऋषीपत्नींना. दूरगामी परिणामांचा विचार न करता कृती केल्यास त्याचे परिणाम घातक होऊ शकतात हे स्वाहेच्या कथेवरून स्पष्ट होते. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर नीलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या नवप्रेरणा एंटरटेनमेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.